जय जिजाऊ बांधवांनो, आपण आहोत नागरजवळा या गावामध्ये. नागरजवळा हे गाव मानवत तालुक्यामध्ये. या गावाकडे वेगळ्या नजरेनं पाहिलं जात होतं, पण नागरजवळा या गावाने एक आदर्श दिलेला आहे. महाराष्ट्राला हेवा वाटावा असं हे गाव, कारण या गावामध्ये जर बघितलं ओबीसी मराठा या महाराष्ट्रामध्ये अनेक जण वाद पेटवण्याचा प्रयत्न करतायत, पण नागरजवळा या गावातून एका ओबीसी बांधवाला सर्पदंश झाला आणि त्यानंतर नागरजवळा या गावातल्या मंडळींनी काय केलंय आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. या ठिकाणी आपल्यासोबत नागरजवळ्याचे बांधव आहेत, त्यांना विचारूया की म्हणजे कशा पद्धतीनं गावातून लोकवर्गणी निर्माण झाली आणि ओबीसी बांधवाला किती लोकवर्गणी देण्यात आली. तुमचं नाव सांगायचंय, तुमच्या गावाचं.
भागवत नामदेव होगे, नागरजवळा. आमच्या गावातून
ऐंशी.
ऐंशी हजार रुपये देणगी करून अर्जुन रासवे यांना देण्यात आली.
बरं, ही देणगी गावातल्या कुणी एका व्यक्तीने दिली का घराघराला विचारलं?
नाही नाही प्रत्येक घरातील प्रत्येक मा- माणसाने ही देणगी दिली आहे आणि रासवे यांनी सुद्धा आपल्या सकल मराठा समाजासाठी कधी पण त्यांनी योग- योगदान दिलेलं आहे. त्याचे जाण ठेवून आपल्या सर्व मराठा समाजाने त्यांच्या वडिलांसाठी, त्यांच्या स- वडिलांना सर्पदंश झाला, त्यांचे वडील Parbhanii च्या खाजगी रुग्णालयात ॲडमिट होते, त्यासाठी सर्व गावातील मराठा समाजाने प्रत्येकाने देणगी दिलेली आहे.
रासवे यांना आपण जाणून घेऊया, यांच्यासोबत आपण प्रतिक्रिया यांच्याही जाणून घेऊया. काय वाटतं तो या गावातल्या लोकांनी लोकवर्गणी जमा करून देत असताना किंवा त्यावेळेस काय वाटलं होतं मनात?
काय नाही, असं मन भरून येऊ लागलं ना, म्हणजे सगळे सोबत असल्यामुळे सगळे सोबत राहिले ना.
आणि अनेक जण असं म्हणतात की गावागावामध्ये ओबीसी मराठा वाद पेटवला जातोय आणि या मराठा बांधवांनी ज्यावेळेस वर्गणी जमा करून दिली त्यावेळेसच्या भावना आणि तुमच्या कुटुंबामध्ये काय चर्चा झाली? बरं, कुटुंबामध्ये
कुटुंबामध्ये काय नाही, कुटुंबामध्ये काहीच चर्चा नाही. यायच्या यायच्यासाठी समजा आधार आहे आमच्या मनात.
आणि गावामध्ये म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर बांधवांनो, कारण गावामध्ये राहणारा कुठलाही समाजाचा व्यक्ती असेल, कुणी जरी असेल तर आम्ही एकमेकांना सहाय्य करतो, कारण गाव म्हणजे एक मोठं कुटुंब आहे आणि या कुटुंबातला कुठल्याही व्यक्तीला त्रास होत असेल किंवा कुठल्याही बांधवाला जर गावात गुण्या गोविंदानं राहणाऱ्या व्यक्तीला जर त्रास निर्माण झाला तर नक्कीच मराठा समाज असेल किंवा इतर कुठलाही समाज त्या बांधवासाठी नक्कीच रस्त्यावरती येतो. आणि या गावाविषयी अनेक बातम्या मानवत तालुक्यातल्या म्हणजे परिसरामध्ये पसरवण्यात आल्या होत्या. या गावामध्ये बघितलं तर ओबीसी मराठा वाद पेटवण्यासाठी अनेक जण या गावामध्ये केसेस दाखल व्हाव्यात ह्या हेतूने सुद्धा येत होती. पण आत्ता जर बघितलं तर मी एक सांगेल, जे लोक काही लोक केसेस दाखल करण्यासाठी येत होती पण मदत करण्यासाठी आले का होते तुमच्याकडे? कधी कॉल आला की आता तुम्ही आमचे बांधव आहात आणि मदत तुम्हाला करणं गरजेचं आहे असं कधी?
कोणाचाच नाही कॉल आला.
आणि
म्हणजे आमच्या समाजाचा बरं का, ओबीसी बांधायचा कोणाचाच कॉल नाही.
तुम्ही कुठल्या समाजाचे आहात?
ओबीसी समाजाचा ना माळे.
ओबीसी मध्ये कुठला? बांधवांनो, ओबीसी मध्ये माळी समाजाचे आहेत आणि त्यांनी स्वतः सांगितलंय की आमच्यातला कुणीही म्हटलं नाही की तुम्हाला सध्या आता सर्पदंश झालाय किंवा घरातल्या ज्या वेदना आहेत त्या कुठेतरी आता थोडाफार पैसा लागतोय आणि यांची परिस्थिती पाहता मराठा बांधवांनी गावातून ऐंशी हजाराच्या वरती लोकवर्गणी जमा केली आणि या लोकवर्गणीतून यांच्या कुटुंबांना कसं तरी त्या दुःखातून बाहेर काढण्याचं काम या सर्व मराठा बांधवांनी केलेलं आहे. आणि नक्कीच याचं कौतुक संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांना आहे, कारण हेच अपेक्षित संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलांना सुद्धा आहे. कारण गावगाड्यातला Patil वारंवार सांगतात, गावगाड्यातला ओबीसी समाज कधीच कुणाच्या म्हणजे मराठा आणि ओबीसी वाद जे पेटू इच्छितात आणि तिकडे जायचं, कुणातरी नेत्याकडून पैसे घेऊन यायचं आणि ते पैसे खाणाऱ्या लोकांना हे म्हणजे झणझणीत चपकार आहे. आणि हे उत्तर सुद्धा आहे की गावगाड्यातला मराठा ओबीसी समाज कायम एक आहे, एक राहणार आहे. आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सुद्धा हेच सांगतात, Patil चौंडीला गेल्यावरती धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुद्धा उभे राहतात. आणि त्याचबरोबर Patil ज्यावेळेस बोलत असताना कुठल्याही समाजाच्या विषयी कधीच बोलले नाहीत, पण जे लो प्रस्थापित नेते या आरक्षणाच्या विरुद्ध भूमिका घेतात त्यांना कधीच त्यांनी सोडलं नाही आणि आजही तेच म्हणतात, आम्ही कुठल्या समाजाला विरोध नाही, तर आमचा इथल्या प्रस्थापितांना विरोध आहे आणि जे आम्हाला आमचं आरक्षण मिळू देत नाहीत त्यांना विरोध आहे हा मराठा समाजाकडून. आणि या ठिकाणी जर बघितलं, पाटलांचं आंदोलन चिघळण्यासाठी वडीगोद्रीला सुद्धा काही लोक उपोषणाला येऊन बसतात, पण तरी सुद्धा Patil त्या उपोषणाला कडे लक्ष न देता आपली न्याय हक्काची मागणी कशी पुरेपूर आपण सरकारकडे मांडू शकतो आणि त्याच पद्धतीनं हा लढा आजही सुरू आहे. आणि गावगाड्यातला मराठा ओबीसी समाज कायम एक आहे, हीच म्हणजे नागरजवळ्यातून हा संदेश संपूर्ण महाराष्ट्राला जाणार आहे. असंच भेटत राहूया. आपल्या गावापैकी कुणी बोलणार आहे का काही? बाबा या बरं इकडे पुढे या ना, निसते या, पुढे या, पुढे या. बाबा काय नाव आहे तुमचं?
प्रल्हाद उत्तमराव होगे. प्रल्हाद उत्तमराव होगे.
प्रल्हादराव. किती वर्ष वय आहे? वय किती झालंय?
सत सत्तर आठ आठ होणार अडुसष्ट असं.
सत्तर अडुसष्ट जवळपास वय आहे. आणि आरक्षणाच्या अनेक मागण्या याच्या अगोदर सुद्धा अनेक नेते तुम्ही बघितले असतील, पण संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासारखा नेता अगोदर कधी समाजाला नाही भेटला.
नाही नाही भेटला. नाही.
राजकारणात
राजकारण एवढं काय काय आम्हाला
राजकारणात सुद्धा एवढा प्रामाणिक नेतृत्व मिळालं नाही आणि समाजकारणात सुद्धा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासारखं नेतृत्व बघितलं नाही. आणि गावामधला जे काय आता सध्या स- गावामध्ये कुठं कुणी म्हणतं वाद पेटवला जातोय, काय होतंय, काय काय सांगाल?
वाद काय आता हे ते माळ्याचं हे ते ह्या पोराच्या बापाला हे गुरव करतं म्हणून आम्ही सगळ्यांनी पट्टी करून दिली या माणसाला.
नक्कीच लोक वाद म्हणतात, भांडणं पेटवली म्हणतात, पण आम्ही या बांधवांच्या सोबत आहोत आणि कायम आम्ही त्यांच्या सोबत राहणार आहोत. आणि ही हाच संदेश संपूर्ण महाराष्ट्राला आपण देणार आहे. असंच भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.